Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन ट्रकची समोरासमोर धडक, २ जण ठार तर 300 बकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू. yavatmal ते पांढरकवडा मार्गावरील सायखेड धरण फाट्याजवळ परस्पर विरुद्ध दिशेने धावणाऱ्या दोन ट्रकची टक्कर झाली. या भीषण अपघातात ट्रकमधील दोघेजण जागीच ठार झाले तर दोघेजण गंभीर जखमी झालेत. या अपघातात ट्रकमधील 300 बकऱ्यासुद्धा ठार झाल्यात. जिकडे तिकडे मृत बकऱ्यांचे खच लागले होते. हे दृश्य मन हेलावून सोडणारे होते. चंद्रपूर येथून सिमेंट भरून yavatmalकडे निघालेला ट्रक आणि मध्य प्रदेशातून तेलंगणात बकऱ्या भरून निघालेला ट्रक या दोन ट्रकमध्ये दिनांक 2 मे रोजी सकाळी आमने सामने धडक झाली. अपघातात ट्रकमधील 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर ट्रकमधील सुमारे 300 बकऱ्या मृत्युमुखी पडल्यात. या अपघातात दोन्ही ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकचा अक्षरशः चुराडा झाला. जखमींना बाहेर काढण्यासाठी जेसीबीची मदत घ्यावी लागली. जखमींना तातडीने उपचारार्थ दवाखान्यात रवाना करण्यात आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या 2 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही वेळानंतर पांढरकवडा पोलिसांनी दोन्ही वाहनांना बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.